नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्ड धारकांसाठी नवीन नियम लागू याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही रेशन कार्ड अपडेट काय आहे व रेशन कार्ड धारकांसाठी नवीन नियम लागू झालेले काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ration card update, ration card धारकांसाठी नवीन नियम लागू. पहा रेशन कार्ड अपडेट काय आहे. रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तुम्ही जर रेशन कार्डचा लाभ घेत असाल तर हा व्हिडिओ, ही बातमी तुमच्यासाठी खास ठरणार आहे. तुम्ही या अगोदर तुमच्या स्वस्त धान्य दुकानातून देण्यात येत असलेले धान्य या महिन्यात न घेतल्यास ते धान्य तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये दिले जात होते. पण आता सरकारकडून हा नियम बंद केला आहे. म्हणजे आता तुम्ही ज्या महिन्याचे धान्य त्याच महिन्यात घेतले पाहिजे, अन्यथा तुम्हाला पुढच्या महिन्यांमध्ये धान्य मिळणार नाही. असा नवीन नियम अन्न व नागरी पुरवठा खात्याकडून राबवण्यात आला आहे. यामुळे उर्वरित अन्नधान्याचा होणारा काळाबाजार रोखणे हे या ठिकाणी शक्य होणार आहे. बघा, राशन दुकानदारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. बघा, राशन दुकानदारांसाठी काय सूचना आहेत बघा. अन्न नागरी पुरवठा विभागाकडून राज्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांना काही महत्त्वाचे सूचना परिपत्रकाद्वारे पाठवण्यात आलेल्या आहेत. आपण पाहतो की शिधापत्रिका धारकांना प्रति व्यक्ती 2 किलो गहू व 3 किलो तांदूळ देण्यात येत आहे. मात्र एकाच वेळी लाभार्थी धान्य घेऊन जात नाही, ज्या कारणाने लाभार्थ्यांना पुढील महिन्यात 7 दिवसाच्या आतमध्ये मागील महिन्याचे धान्य मिळत होते, अशी परवानगी दुकानदाराने सरकारने दिली होती. बघा, परंतु या कारणामुळे जे शिल्लक अन्नधान्य आहे त्या अन्नधान्याचा साठा तसेच अतिरिक्त धान्याचा साठा याची बेरीज करण्याची काम यापूर्वी रेशन विक्रेत्यांना करावे लागत होते. या कारणाने याचा गैरफायदा घेऊन यातून संबंधित स्वस्त धान्य दुकानदार काळा बाजार करीत होते. शिल्लक धान्याची विक्री करणे बंधनकारक असल्यामुळे या ठिकाणी त्या शिल्लक धान्याचा सर्व हिशोब तालुक्याचे किंवा शहराचे अन्नधान्य वितरक अधिकाऱ्यांसह जिल्ह्याच्या पुरवठा अधिकाऱ्याला द्यावे लागत होते. यातून असे स्पष्ट झाले की या नियमामुळे अडचणी निर्माण होत आहेत. बघा, एकूणच काळा बाजार रोखण्यासाठी नवीन तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
ही नवीन नियम लागू करण्यापूर्वी राज्यस्तरीय बैठक घेण्यात आली होती. या राज्यस्तरीय बैठकीमध्ये स्वस्त धान्य वितरणातील त्रुटीबाबत चर्चा करण्यात आली आहे. चालू महिन्यात लाभार्थ्यांची धान्य घेण्याचे राहिले असेल ते धान्य घेण्यासाठी पुढील महिन्याच्या 7 तारखेपर्यंत मुभा देण्याच्या ऐवजी त्याच महिन्यात धान्य घेण्यासाठी सक्ती करण्यात यावी व सरकारकडून आता तेवढ्याच प्रमाणामध्ये धान्याचा कोटा स्वस्त दुकानदारांना देण्यात येणार आहे. ज्या कारणाने राज्यातील धान्याचा होणारा जो काळा बाजार आहे तो काळा बाजार या ठिकाणी रोखता येणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने Ration card update म्हणजे रेशन कार्ड धारकांसाठी हे नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.